नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी विकास गोसावी आणि तुम्ही बघत आहात आम्ही स्वामी सेवेकरी हे चॅनल. मित्रांनो थांबा, जर तुम्ही तुमचा पी एफ बॅलन्स अजूनही जुना आणि वेळखाऊ पद्धतीने चेक करत असाल तर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत आहात. आज मी तुम्हाला तुमच्या कष्टाच्या पैशाचा हिशोब मिळवण्यासाठी देणार आहे तीन स्टेपच्या सिक्रेट कोड. हा कोड वापरून तुम्ही दोन मिनिटात तुमचा संपूर्ण बॅलन्स तपासू शकता. चला तर मग मिशन सुरू करूया. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप तिन्ही स्टेप्स तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचा वेळ वाचवणार आहे. चला तर मग सुरू करूया. सेक्रेट कोडची पहिली टेस्ट, शून्य सेकंद इन्स्टंट रिझल्ट. हा आहे पी एफ बॅलन्स तपासण्याचा सर्वात सोपा आणि जलद मार्ग. तुमचा U A N universal account number आधारशी लिंक आणि के वाय सी पूर्ण असेल तर फक्त तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरून या नंबरवरती zero one one two two nine zero one four zero six miss call द्या. कॉल आपोआप कट होईल आणि टिक टिक शून्य सेकंद पी एफ बॅलन्सचा मेसेज तुमच्या इनबॉक्समध्ये येणार. यालाच म्हणतात इन्स्टंट रिझल्ट. सेक्रेट कोडची दुसरी स्टेज आहे ट्रेसिंग कोड. ज्यांना थोडी अधिक आणि डिटेलमध्ये माहिती असते ना, त्यांच्यासाठी हा कोड एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरनं ह्या मोबाईलवरती मेसेज पाठवायचा आहे. नंबर आहे seven seven three eight two nine nine eight nine nine. वरती तुम्हाला फक्त एक मेसेज टाकायचा आहे. मेसेज काय टाईप करायचा आहे, E P F O H O space द्या, तुमचा यू एन नंबर, जो काही तुमचा यू एन नंबर असेल तो टाका, स्पेस द्या, एम ए आर हे टाईप करा. एम ए आर म्हणजे काय, तर मराठीत माहिती मिळेल. हा कोड तुमचा शेवटच्या योगदानाची तारीख आणि तुमच्या खात्यातील एकूण जमा रक्कम ट्रेस करतो आणि तुमच्या खात्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा कोड एकदम परफेक्ट आहे. आता येतो मास्टर डीप ड्राईव्ह कोडकडं. हा कोड तुमच्या पी एफ खात्याचा संपूर्ण इतिहास दाखवतो. त्यासाठी तुम्हाला उमंग ॲप किंवा E P F O portal उघडायचं आहे. ते कसं करायचं आहे ते आता आपण ॲपवरती आणि पोर्टलवरती जाऊन तुम्हाला सविस्तर दाखवूया. चला तर मग बघूया. आता हिच्यात पण दोन प्रकार आहे. एक प्रकारमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल, क्लॅम वगैरे, तुमचे के वाय सी वगैरे अपडेट पण करता येतं, सगळं काही करता येतं. आणि दुसरा प्रकार आहे तो पण इझी आहे. तुम्ही त्याच्यात त्या प्रकारमध्ये पण केव्हा पण तुम्ही तुमचा पी एफ चेक करू शकतात. पण के वाय सी वगैरे अपडेट करायची असेल तर दुसऱ्या प्रकारामध्ये जावं लागते. तर आपण जो प्रकार बघू शकू की तिच्यामध्ये तुम्ही केव्हा पण तुमचा बॅलन्स चेक करू शकतात. तर सर्वात पहिला प्रकार आहे तो उमंग ॲप. उमंग ॲप तुम्ही तुमच्याच प्ले स्टोअरला जा, तुमच्याकडे इन्स्टॉल नसेल तर प्ले स्टोअरला जाऊन सना सर्चमध्ये तुम्ही तो उमंग टाका. उमंग टाकले तुमच्यासमोर उमंग ॲप येणार, तिला इन्स्टॉल करा. नसेल तर माझ्याकडे ऑलरेडी मी इन्स्टॉल करतो. तुमचं अकाउंट नसेल तर तुम्ही इथं रजिस्टर करा. रजिस्टरमध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर पी एफला आणि आधार कार्डला रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर टाका. तुमचं स्टेट महाराष्ट्र इथं सिलेक्ट करा. तुम्ही महाराष्ट्रातलं असेल किंवा बाहेरचा असेल तर बाहेर करा. I am agree करा आणि कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला एम पिन साठी येणार. एम पिन तुम्ही तुमचा न्यू जनरेट करून घ्या. माझ्याजवळ ऑलरेडी एम पिन आहे. एम पिन तुम्ही जनरेट केल्यानंतर तुम्हाला लॉगिंगचं ऑप्शन येणार. लॉगिंगसाठी सेम पद्धत, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो क्लिक करा. मोबाईल नंबर क्लिक केल्यानंतर तुम्ही तो एम पिन दिलेला आहे तो टाका. नंतर इथं काय एनेबल डिव्हाइड, डिव्हाइडला जो काही तुमचा बायोमॅट्रिक हे असेल तो सिलेक्ट करा. तो केल्यानंतर तुमचं इथं इथं अकाउंट ओपन होऊन जाणार. अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्ही तुमचा P F number U A N number जो आहे त्या नंबरने तुम्हाला ई पी एफचा जो काही सिम्बॉल तुम्हाला पहिला दिसतो आहे तिच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा E P F O number इथं टाकून सना तुमची इथं सगळी डिटेल भेटेल. E P F O number activate करावा लागतो आणि तो ॲक्टिवेट करण्यासाठी पण आपण एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओवरती जाऊन सना तुम्ही तुमचा U A N number activate करा. U A N number activate नाहीच नसेल तर तुमचा पी एफ वगैरे काही दिसत नाही. पहिले त्याला ॲक्टिवेट करून घ्यावा लागतो. पहिले तो व्हिडिओ बघून घ्या, नंतर या व्हिडिओवरती या. नंतर तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता व्ही पासबुक. व्ही पासबुकवरती क्लिक केलं, तुमचा जो यू ए एन नंबर आहे तो इथं टाकायचा आणि सबमिट करायचा. यू एन नंबर जो सबमिट केल्यानंतर ज्या कंपनी तुम्ही काम केलेलं ते कंपनी तुम्हाला इथे डिटेलमध्ये दिखून जातील. तुम्हाला ज्या कंपनीचा पी एफ बघायचा आहे त्या कंपनीवरती तुम्ही क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा employee share, employer share, pension contribution हे काय आहे सगळं तुम्हाला इथं दिखून जाणार. परत मंथली ड्युरेशन, मंथलीला किती रुपये तुमचे कट्टा आहे, स कंपनी किती टाकते आहे आणि पी एफ कंट्रीब्युशन किती होते आहे, हे टोटल तुम्हाला इथं सगळं काही तुमच्या अकाउंटमध्ये दिखून जाईल. ह्या पद्धतीने तुमचं टोटल अकाउंट तुम्ही इथं सेव्ह करू शकता. लास्ट प्रोसेस लास्ट प्रोसेसमध्ये तुम्ही तुमची के वाय सी अपडेट वगैरे ज्या काही तुम्हाला तुमची डिटेल अपडेट करायची आहे ते सगळी काही डिटेल तुम्ही हिच्यातनं अपडेट करू शकता. तर तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यावर नंतर तुम्हाला ई पी एफ ओ हे टाकायचं आहे. ई पी एफ ओ टाकल्यानंतर जे काही पहिली वेबसाईट येणार तिला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ती ओपन करायची आहे. ती ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं वरती सर्व्हिसचं जे ऑप्शन दिसणार आहे त्या सर्व्हिसच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि फॉर एम्प्लॉईज, एम्प्लॉयर नाही करायचं आहे, एम्प्लॉईज करायचं. सेकंड नंबरचं जे आहे त्याला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला खाली सर्व्हिसमध्ये यायचं आहे, my passbook, member U A N online service, जे दोन नंबरचं ऑप्शन दिसते तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक झाल्यानंतर तुम्हाला राईट साईडला तुमचं इथं लॉगिंग पेज दिसणार. तिथं तुम्ही तुमचा इंटर यू एन नंबर जो आहे तो टाकायचा. तुम्ही जो पासवर्ड ठेवला असेल तो पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि साइन इन करायचा आहे. पासवर्ड विसरला असाल तर फॉरगॉट पासवर्ड करून तुम्ही तुमचा फॉरगॉट पासवर्ड करून तुमचा पासवर्ड तुम्ही चेंज करू शकता. आता हे केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येणार, ते तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, नंतर सबमिट करायचं आहे.
सबमिट केल्यानंतर तुमचं अकाउंट इथं ओपन होणार. अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्ही आता इथं बघू शकता, तिथं राईट साईडला मेंबर प्रोफाईल सगळे काही डिटेल दिसते आहे. आणि इथं जर कधी तुम्ही राईट साईडला तीन डॉटवरती क्लिक केलं तर होम, व्ह्यू, व्ही व्ह्यूवरती तुम्ही तुमची प्रोफाईल बघू शकता, सर्व्हिस हिस्ट्री बघू शकतात, यू एन कार्ड बनवू शकतात, पासबुक लाईट जे आहे ते बघू शकतात आणि पासबुक बघू शकतात. आता तुम्ही हे झालं व्ह्यूमध्ये. तर जर आता मॅनेजमेंट मॅनेजमेंट तुम्ही.